श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. त्याचबरोबर बघा, आषाढी एकादशीपासून चातुर्मास चालू झाला आहे. तर या चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे उद्या. तर बघा, उद्या आहे 24 जुलै बुधवार संकष्टी चतुर्थी. तर बुधवारी येणाऱ्या चतुर्थीला खूप महत्त्व असते. बुधवारी येणाऱ्या चतुर्थीला जर आपण काही गणपती बाप्पाच्या प्रभावी सेवा आणि उपाय केले तर नक्कीच ते फलदायी ठरतात. तर बघा, उद्या येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला कोणते उपाय आणि गणपती बाप्पाच्या कुठल्या प्रभावी सेवा आपल्याला करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर बघा, मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला खूप महत्त्व असते. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात. त्याचबरोबर बघा, बुधवारी येणाऱ्या चतुर्थीला सुद्धा खूप महत्त्व असते. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. म्हणूनच बघा, जर आपण बुधवारी येणाऱ्या चतुर्थीला गणपती बाप्पाची सेवा आणि आराधना केली तर नक्कीच गणपती बाप्पा आपल्याला बुद्धी देतात. त्याचबरोबर आपल्याला बुद्धिक्षमता चांगली ठेवतात. त्याचबरोबर बघा, या बुधवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला उपवास करून जर गणपती बाप्पाला दुर्वार्पण केल्या तरी गणपती बाप्पा आपल्यावर कृपाआशीर्वाद ठेवतात. तर बघा, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी किंवा आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, आपल्याला आर्थिक संकटांपासून वाचवण्यासाठी गणपती बाप्पाची सेवा आणि आराधना करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तर बघा, या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पाच्या काही प्रभावी सेवा आणि उपाय करायचे असतात. तर ते कोणते प्रभावी उपाय आणि सेवा करायचे आहेत हे आपण जाणून घेऊ. तर बघा, सर्वप्रथम गणपती चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचे असते. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठाल तर ते अधिकच उत्तम. कारण बघा, ब्रह्ममुहूर्तावर केलेली कुठलीही सेवा आणि उपाय ते खूप फलदायी ठरतात. त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तावर जर आपण एखादी गणपती बाप्पाला किंवा इतर कुठल्याही देवतेला जर मनापासून प्रार्थना केली, त्यांची सेवा केली किंवा नामस्मरण जरी घेतले तरी ते त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचते असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, जर तुम्हाला संकष्टी चतुर्थीला लवकर उठणे शक्य झाले तर तुम्हाला लवकर उठायचे आहे. आपली सर्व नित्याची कामे आटपायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि गणपती बाप्पा समोर बसायचे आहे. आपल्याला देवघरातील सर्व स्वच्छता करून आपले देव सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहे, देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर बघा, आपल्याला गणपती बाप्पा समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाला सांगायचे आहे, आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या ज्या काही इच्छा असतील, ज्या तुमच्या मनोकामना असतील त्या गणपती बाप्पासमोर आपल्याला सांगायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला संकष्टी चतुर्थीचा उपवास धरायचा असेल तर आपल्याला या संकष्टी चतुर्थीचा सकाळी लवकर उठून आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाला सांगायचे आहे की आज मी तुमचे गणपती चतुर्थीचे हे व्रत पकडणार आहे आणि त्याचबरोबर हे आपण कशासाठी धरणार आहोत आणि आपल्या कुठल्या सेवा करणार आहोत हे आपण गणपती बाप्पाला सांगायचे आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला गणपती बाप्पाचे अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. जर तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबवर सुद्धा लावून ऐकू शकता किंवा म्हणू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही गणपती स्तोत्र सुद्धा म्हणू किंवा ऐकू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची सेवासुद्धा करायची आहे. तर बघा, दिवसभर आपल्याला गणपती बाप्पाचा ओम ग गणपती नमः हा मंत्र देखील म्हणायचा आहे. गणपती बाप्पाला सर्वात प्रिय असणारा हा मंत्र आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी गणपती बाप्पाची पूजा करायची असते. तर बघा, पूजा करत असताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. तर बघा, एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना आपल्याला सर्वप्रथम पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर दूध, दही, तूप असा पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा असतो. तर बघा, अभिषेक घालत असताना आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचे असते. तर बघा, आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि थोडेसे पाटावर एक स्वच्छ कपडा हातरून त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला ती मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला पूजा करत असताना त्यामध्ये लाल फूल असणे खूप आवश्यक आहे. तर बघा, गणपती बाप्पाला सर्वात आवडते फूल म्हणजे लाल जास्वंदीचे फूल. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या पूजेमध्ये लाल फूल आणि दुर्वा हे आवश्यक असायला हवेत. तर बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण इतर कुठल्या सेवा किंवा काही उपाय जरी तुम्हाला करणे शक्य झाले नाही तरी आपण मनापासून फक्त 21 दुर्वा आणि लाल फूल जरी गणपती बाप्पाला वाहिले तरी गणपती बाप्पा खुश होतात. तर बघा, या संकष्टी चतुर्थीला दुर्वांचे आणि लाल फुलाचे खूप महत्त्व आहे. तर बघा, आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला लाल फूल आणि दुर्वा वाहायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, गणपती बाप्पाला उकडीचे नैवेद्य खूप आवडतात. तर नैवेद्य म्हणून आपण हे उकडीचे मोदकच दाखवायला हवेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची यथासांग पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची आपल्याला आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर बघा, आपल्याला गणपती बाप्पासमोर बसायचे आहे आणि आपल्या मनातील जी काही तुमची इच्छा असेल त्या सर्व इच्छा आपल्याला सांगायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही गणपती बाप्पाची संकष्टी चतुर्थीला अशा प्रकारे पूजा आणि सेवा केल्या तर नक्कीच गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्या मनातील सर्व काही इच्छा असतील त्या सर्व पूर्ण करतात. तर बघा, गणपती चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्षाचे पठण अवश्य करावे. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे शक्य नाही झाले तर तुम्ही गणपती स्तोत्रसुद्धा म्हणू शकता, कारण गणपती स्तोत्रसुद्धा खूप प्रभावी स्तोत्र आहे. या दिवशी आपल्याला नक्की गणपती स्तोत्राची ही प्रभावी सेवा करायची आहे.
तर बघा, अशा प्रकारे आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या या प्रभावी सेवा करायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या सेवा केल्या तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या मुलांच्या पतीच्या बाबतीतील काही समस्या असतील त्यासुद्धा दूर होतील. म्हणूनच बघा, उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला या प्रभावी सेवा आणि उपाय करायचे आहेत. या सेवा आणि उपाय तुम्ही नक्की करून पहा, नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतील. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.